हाय, जेवलीस? हम्म, चालेल तर मग करत आहे. बाय.
Denied.
ए कोण?
अरे त्या कुत्रा हवा द्या.
की बात चुकी ना आपली काय मोठा कोंबडे दाखवतो दाखव दाखव. तुझे मायला रे तुझे सांगेल कोणता तर तो कोंबडी घोडा मोठा.
ओळख आणला. अरे त्या आंधळी ते काय दिसत पटकन लाला भरला.
हे काय रे इकडे जाई बघ. हे होते काय समोर? ए ताडीचोर ताडीचोर का मिला भूत बोला.
हॅलो भाई, अरे राती मी एवढा वॅट सपन नांगला ना, आपले काही ताडी चोराच्या दिल ना भूत दिसला.
असा रे, अरे म्या पण तुझा एवढा भारी राती सपन नांगला ना, काय तू ऐकशील ना तरी पण पालट्या गोलांडे खान पडशील. सांगू काय?
सांग ना बर सांग.
अरे तुझा ना तुझ्या आयटमचा ओढा मोठा ओढा मोठा ब्रेकअप झाला ना, ना मोजाय गेलो ते विहित भरूच होता.
अरे देवा, तू ठेव.
काय ठेव? आ तुला गांढे माहित नाही, आ थर्टी पर्सेंट ना ना तू ह्या रात्रीची ठेवलायस का नाही? उरेल होती ना.
अरे ते ते कोपऱ्याला ना, कोपऱ्याला ठेवली होती.
अरे लवकर ये, एक तर तीन पोरं आपल्याला फोनावर फोन करते हैं, ये लवकर ये लवकर, ये पेव ना तथ जाऊ.
अरे माना हो रातीची खुमारी से या लागल ती.
हा हा ये ये लवकर ये.
अरे भाई, दोन हजार एकवीस गेला पण मी सांगला जाम देस. दोन हजार बावीस गेला पण मी सांगला जाऊन देस.
जाऊन.
दोन हजार तेवीस हो गेला पण मी सांगला जाऊन देस. पण आता सा दोन हजार चोवीस येत, पण मी आता सांगान का येऊन देस.
येऊन देस, ज्याचे दिस हा ते येतीलच ना. पण भाई क्या रे,
दोन हजार चोवीसचा लास्ट अंक काय येतो?
चार तो अंक येतो, बीजा काय येईल?
चार, यानी की प्यार, आमचा दोघांचा प्यार.
हा बरोबर.
दोन हजार चोवीसचा लास्टचा अंक चार ना माझा प्यार. मी असा गाजवीन असा गाजवीन का आखे गावाला माहीत पडल, पण तुला नाही.
क्या रे क्या भाई, आपले एकूच ताटात खाणार, एकूच गलासात पेणार ना, तू मनात नाही सांगत तर तुला वेट आठवल का नाही?
अरे पण बाई, तू एकू टाटाचो खातोस ना सगळा करीतोस, पण तू माझीच मारितोस ना, माझीच मारितोस
ना. म्या कव्हा नाही देल म्हणजे मी फुकटच खाता. चल खाता तर खाता, पण तू मना ते सांग.
ओगाच रे, तुझे खिशात वीस रुपये आहात ना माझ्याकडे दहा रुपये आहात.
हम्म
आता पाड्याला जाऊ ना अर्धी बाटली पिऊ ना, मंगा पोराही वाहरीला आहे तर जा.
पेव चालेल, तू सांगतोस तर घेऊ. जाम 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 फार फार हा या मना पटला पटला पोरा फार फोन करता हा.
पटला पटला. हा चल, हे दारू हो खप खप चल.
जाऊ चपला.
ते सर्वांना माझ्याकडून, माझ्या चॅनलकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हां, आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. Okay, bye.